नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चटपटीत आणि चमचमीत अशी फ्लॉवरची भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. फार झटपट बनवून तयार होते. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. यासाठी आपल्याला पाव किलो फ्लॉवर घेतलेला आहे. आपण छान असा काप कापून घ्यायचे आहे, याचे निवडून घ्यायचं आहे. दोन ते तीन पाण्याने आपण याला स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि दोन ते तीन मिनिटं याला वाफळून घ्यायचं आहे. म्हणजेच यामध्ये कधी कधी जर्म्स असतात, किडे असतात, त्यासाठी हा आपण वाफवून घेणार आहे. आता या भाज्या लागणार आहे आपल्याला. कांदा घेतलाय दोन बारीक कापून, टोमॅटो आहे एक, कढीपत्ता घेतलेला आपण दहा बारा पानं, कोथिंबीर घेतलेली मूठभर आहे येथे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आपण बारीक चॉप करून घेतलेल्या आहे. आता कढईमध्ये आपण तेल गरम करून घेऊया. छान अशी कडकडीत फोडणी द्यायची आहे याला. अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आपण, एक चमचा जिरं टाकलेला आहे. हे छान असं तडतडलं की आपण यामध्ये लसूण टाकणार आहे बारीक चॉप केलेला आणि कढीपत्त्याची दहा बारा पाने आपण यामध्ये टाकून घेऊया. छान अशी फोडणी बसली की यामध्ये जी बारीक चॉप केलेला कांदा आहे तो छान टाकून घ्यायचा आणि छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. थोडंसं आपण हिंग टाकलेला आहे चिमूटभर, पाव चमचा हळद घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. फार झटपट बनवून तयार होते ही भाजी. जो टोमॅटो आपण चॉप करून घेतलेला आहे तो यामध्ये टाकून घेतला, मीठ टाकून घेतला आहे अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे आपण, अर्धा चमचा येथे धना जिरा पावडर टाकलेला आहे, एक चमचा मी किचन किंग मसाला सुद्धा येथे टाकून घेतलेला आहे. आता हे छान असं फ्राय होऊ द्यायचं दोन ते तीन मिनिटं आणि फ्लावर आपण जो वाफळून घेतलेला आहे तो सर्व यामध्ये थोडा थोडा करून टाकून घ्यायचा आहे. हे बघा, आपल्याला जर अशाच छान छान डिश करायला आवडत असतील तर चॅनलला नक्की एकदा भेट द्या. आता इथे आपण मॅगी मसाला टाकलेला आहे थोडासा अर्धा चमचा, हा ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरीही चालेल. आता मीठ आपण चेक करून घ्यायचं आहे, थोडंसं मीठ टाकून घेतलंय मी येथे अर्धा चमचा. हे बघा किती झटपट अशी आपली छान चटपटीत भाजी तयार आहे. आता मी इथे दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे, हा सुद्धा ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असेल तर टाका, परंतु टाकल्यामुळे आपल्या भाजीचा स्वाद खूपच वाढतो. थोडीशी कोथिंबीर बारीक चॉप करून घेतलेली होती आपण, ती ती वरून टाकून घेऊया.
हे बघा, छान असा सुगंध सुटलेला आहे भाजीचा. पटकन असं काहीतरी बनवायचं असतं किंवा घाईच्या वेळेला आपण ही भाजी पटकन तयार करू शकतो. नक्की ट्राय करा. कशी वाटली recipe मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान recipe बघण्यासाठी किंवा करण्यासाठी चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच येणारे छान छान डिशेस तुम्हाला बघायला भेटतील आणि पुढची कुठली डिश तुम्हाला बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.